मिथुन राशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी निर्माण होणारा महालक्ष्मी राजयोग, या नऊ घटना घडणार, विश्वास बसणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळीच्या मुख्य दिवशी निर्माण होणारा एक अनोखा शुभयोग यंदा मिथुन राशीसाठी स्वर्गीय परिवर्तन घडवून आणणार आहे. दोन हजार पंचवीसमधील हा दिवाळी काळ ग्रहांच्या संयोगामुळे अत्यंत दुर्मिळ मानला जातो. शुक्र, गुरु आणि चंद्र यांच्या साडेतीन तासांच्या विशेष युतीमुळे महालक्ष्मी राजयोग तयार होणार आहे. या योगामुळे मिथुन राशीच्या जातकांच्या जीवनात धन, वैभव, प्रतिष्ठा आणि संधींचा वर्षाव होणार आहे. चला पाहूया कोणत्या नऊ अद्भुत घटना या दिवशी आणि त्यानंतर मिथुन राशीच्या जीवनात घडणार आहेत. एक. धनवर्षावाचा आरंभ. जिथे अडले होते पैसे, तिथूनच सुरू होईल प्रवाह. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी चंद्र तुमच्या दुसऱ्या धनभावात प्रवेश करणार आहे आणि शुक्र तुमच्या दशमभावाशी संयोग करत असल्याने धनसंपत्तीचा चक्रवात सुरू होईल. काहींना हरवलेली मालमत्ता, कोर्ट कचेऱ्यात अडकलेली रक्कम किंवा थकलेले कर्ज परत मिळण्याचे संकेत आहेत. ज्यांच्या घरात बराच काळ पैशांची घट होती, तिथे अचानक दरवाजे उघडल्यासारखं धनप्रवाह सुरू होईल. काहींना नोकरीत बोनस, इन्क्रीमेंट किंवा अचानक मिळालेला प्रोजेक्ट मोठं फायद्याचं ठरेल. ज्यांनी लक्ष्मीपूजनाच्या वेळी सोनं किंवा चांदी विकत घेतलं, त्यांना पुढील सहा महिन्यात त्यावर मोठा नफा मिळेल. हा योग इतका बलवान आहे की एखादा जुना व्यवहार ज्याला तुम्ही गेला समजलं होतात, तोच अचानक फायद्याचा ठरेल. दोन. नशिबाची नवी दिशा. अंधारातून प्रकाशाकडे प्रवास. मिथुन राशीसाठी हे वर्ष दीर्घकाळापासून प्रतीक्षेचं वर्ष होतं. पण लक्ष्मीपूजनाच्या या विशेष दिवशी गुरु आणि बुध यांचा त्रिकोण योग तयार होऊन नशिबाचे दरवाजे उघडणार आहेत. तुमच्या भाग्यभावावर गुरुची दृष्टी पडत असल्याने तुम्ही जे निर्णय घ्याल ते भविष्य बदलणारे ठरतील. ज्या संधी तुम्ही आधी दुर्लक्ष केल्या होत्या, त्या आता पुन्हा तुमच्यासमोर येतील. तुम्ही नकारलेली नोकरी, बंद केलेला व्यवसाय किंवा सोडलेला मार्ग, याच गोष्टी तुम्हाला पुन्हा समृद्धीकडे घेऊन जातील. नशिबाचा प्रवाह इतका तीव्र असेल की काहीजण म्हणतील, अरे हे मी नाही, काहीतरी वरचं शक्ती माझ्यासाठी काम करत आहे. तीन. व्यवसायात भव्य विस्तार. अडथळे मोडून नवा अध्याय. महालक्ष्मी राजयोगाचा सर्वात मोठा लाभ व्यापाऱ्यांना होणार आहे. कर्मभावात शुक्र आणि दशमेश बुध यांच्या संयोगामुळे व्यवसाय पुनर्जन्म असा काळ सुरू होईल. तुमच्या व्यवसायात अचानक नवीन दिशा मिळेल, जुने ग्राहक पुन्हा संपर्क करतील आणि नवी बाजारपेठ उघडेल. विशेष म्हणजे भागीदारीत तणाव होता तो संपेल. ज्यांचा व्यवसाय ऑनलाईन आहे त्यांना व्हायरल यश, मोठ्या ब्रँडसह सहकाव किंवा मोठी ऑर्डर मिळण्याचे संकेत आहेत. अनेक मिथुन राशीच्या लोकांसाठी ही वेळ कर्मयोग सिद्ध करणारी ठरणार आहे, जिथे कष्टाचं सोनं होईल आणि नाव, कीर्ती दोन्ही मिळतील. चार. नोकरीत अनपेक्षित बढती किंवा बदल. वरिष्ठांकडून आश्चर्यकारक सन्मान.
चंद्र आणि गुरु यांच्या शुभदृष्टीमुळे तुमच्या दहाव्या भावात तेज आणि प्रभाव वाढेल. ज्या लोकांना कामावर दुर्लक्ष केलं जात होतं त्यांचं कौतुक होईल. अचानक बढती, पगारवाढ किंवा उच्च पदावर जाण्याची संधी मिळेल. ज्यांनी नोकरी बदलण्याचा विचार केला होता त्यांच्यासाठी ही वेळ परिपूर्ण आहे. तुम्हाला नुसती नोकरी नाही तर कर्मसंतुलन देणारी भूमिका मिळेल, जिथे तुमचं कौशल्य योग्य लोकांसमोर येईल. काहींसाठी तर हा काळ एवढा भाग्यवान असेल की नोकरीतले शत्रू स्वतःच तुमचं स्तुतिगान करतील. पाच. कौटुंबिक आनंद आणि समाधान. घरात लक्ष्मीचं वासस्थान. लक्ष्मीपूजनाच्या वेळी चंद्र कुटुंब भावाशी संलग्न असल्याने घरातील सौहार्द वाढेल. काही महिन्यांपासून चाललेले घरगुती ताण, मतभेद किंवा गैरसमज संपतील. पतीपत्नीतील नातं पुन्हा गोड होईल. पालकांचा आशीर्वाद मिळेल. घरात एखादं मोठं धार्मिक कार्य, गृहप्रवेश किंवा सणोत्सव होण्याची शक्यता आहे. ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा दिवस विशेष शुभ आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी स्त्रियांनी केलेली प्रार्थना अत्यंत प्रभावी ठरेल. ज्या स्त्रिया घरातील लक्ष्मी स्वरूपा आहेत त्यांच्या हातून केलेलं पूजन संपूर्ण कुटुंबाचं भाग्य बदलू शकतं. सहा. हरवलेली प्रतिष्ठा पुन्हा मिळेल. समाजात पुनःस्थापना. मिथुन राशीचा स्वामी बुध हा संवाद आणि प्रतिष्ठेचा ग्रह आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळी बुध आणि गुरु यांच्या दृष्टिकोनामुळे तुमची प्रतिमा झळाळून निघेल. ज्यांनी चुकीच्या आरोपांना तोंड दिलं त्यांची सत्यता आता सिद्ध होईल. समाजात तुमचं नाव पुन्हा आदराने घेतलं जाईल. ज्यांचं कार्यक्षेत्र मीडिया, शिक्षण, लेखन किंवा सार्वजनिक बोलणं आहे त्यांना मोठा सन्मान किंवा पुरस्कार मिळू शकतो. अनेकांना लोकप्रियता या शब्दाचा अर्थच बदलून जाणवेल, कारण आता ती तुम्ही पात्र आहात म्हणून मिळेल, फक्त नशीब म्हणून नाही. सात. प्रेमजीवनात गोडवा आणि पुनर्मिलन. जखम भरून येईल. पाचव्या भावात चंद्राची शुभदृष्टी असल्याने प्रेमजीवनात मोठं परिवर्तन घडणार आहे. काहींना त्यांच्या जुन्या प्रिय व्यक्तीशी पुन्हा संवाद साधण्याची संधी मिळेल. ज्यांचं नातं तुटलं होतं ते पुन्हा जुळू शकतं. अपमानानंतर प्रेम या सूत्रानुसार क्षमा आणि समज वाढेल. अविवाहितांसाठी हा काळ आत्मसखा भेटीचा आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही अनायासे भेटाल ती तुमच्या जीवनाचा कायमचा भाग बनू शकते. विवाहितांसाठीही या काळात एकमेकांविषयीची करुणा आणि प्रेम पुन्हा जागृत होईल. आठ. मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती. आत्म्याशी संवाद सुरू होईल. गुरु आणि चंद्राच्या युतीमुळे मनावर साचलेली अस्वस्थता संपेल. तुम्हाला जाणवेल की खरा आनंद बाहेर नसून आत आहे. ध्यान, जप, मंत्रसाधना यासाठी हा काळ अत्यंत योग्य आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री अकरा वाजता श्रीसूक्त किंवा महालक्ष्मी अष्टकम पठन केल्यास मनातील गोंधळ दूर होईल. काहींना या काळात आध्यात्मिक गुरूंचे आशीर्वाद मिळतील, तर काहींना स्वप्नातून देवदर्शन होण्याचे संकेत आहेत. ही वेळ तुमच्या आत्म्याचा नवा प्रवास सुरू करणारी ठरू शकते. नऊ. आरोग्यात आश्चर्यकारक सुधारणा. मन आणि शरीर दोन्ही बरे होतील. गुरु आणि चंद्राची ऊर्जा शरीरात संतुलन निर्माण करेल. ज्या लोकांना दीर्घकाळ थकवा, निद्रानाश, रक्तदाब किंवा हॉर्मोनल समस्या होत्या त्यात आता सुधारणा होईल. आरोग्याच्या दृष्टीने ही वेळ पुनर्जन्मासारखी आहे. जर तुम्ही या दिवशी तुळशीपत्र आणि गूळ याचं सेवन केलं तर ते आरोग्यशुद्धीचं प्रतीक ठरेल.
महालक्ष्मी राजयोगामुळे केवळ शरीरच नाही तर मनही बळपक होईल. तुम्ही स्वतःच नवा उत्साह, नवा आत्मविश्वास अनुभवणार आहात. उपाय. मिथुन राशीसाठी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करावयाचे विशेष उपाय. एक. पूजनाची योग्य वेळ आणि दिशा. मिथुन राशीचा अधिपती बुध असल्याने तुम्ही लक्ष्मीपूजन सायंकाळी पाच वाजून पंचावन्न ते सात वाजून पंचवीस या शुभ मुहूर्तात केल्यास सर्वाधिक परिणामकारक ठरेल. पूजनासाठी उत्तर पूर्व दिशा, ईशान्य कोन निवडा, कारण ही दिशा महालक्ष्मी आणि कुबेर यांच्या ऊर्जेची केंद्रबिंदू मानली जाते. पूजनासाठी आवश्यक वस्तू: कमळाचं फूल, पांढरे तांदूळ, खडीसाखर, तुपाचे दिवे, सोनं किंवा चांदीचं नाणं आणि पांढऱ्या वस्त्रात बसून पूजन करणं हे सर्व ग्रहशक्तींना अनुकूल ठरवतं. महालक्ष्मी देवीला पांढरा, गुलाबी किंवा सुवर्ण रंग प्रिय आहे, त्यामुळे पूजनस्थळी या रंगांचा समावेश असावा. पहिला दोन महालक्ष्मी मंत्रजपाचा प्रभाव. महालक्ष्मी राजयोगाच्या दिवशी श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टकम किंवा खालील विशेष मंत्र किमान एकशे आठ वेळा जपावा. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मीये नमः. हा मंत्र चंद्र आणि शुक्र या दोन्ही ग्रहांना बल देतो, जे मिथुन राशीच्या महत्त्वाच्या ग्रहस्थितीवर प्रभाव टाकतात. हा जप सायंकाळी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर बसून करा आणि प्रत्येक जपानंतर कमळाच्या पाकळ्यांवर गुलाब पाणी शिंपडा. दीपदान आणि दिशात्मक संतुलन. लक्ष्मीपूजनाच्या रात्री मिथुन राशीच्या लोकांनी घराच्या ईशान्य दिशेला अकरा तुपाचे दिवे लावावेत. हे दिवे धनाच्या प्रवाहाला आकर्षित करतात. तसेच घराच्या दक्षिण दिशेला एकच दिवा लावा, तो ऋण आणि दुःख या ऊर्जांना नष्ट करण्याचे प्रतीक आहे. या प्रकारे उत्तर दिशेला लक्ष्मीचा प्रकाश आणि दक्षिण दिशेला काळोखाचं निर्मूलन दोन्ही साधलं जातं. पाच. घरात कुबेर कोन सक्रिय करा. लक्ष्मी आणि कुबेर दोघांचेही आशीर्वाद मिळवण्यासाठी घराच्या ईशान्य कोपऱ्यात कुबेर यंत्र, सोनं किंवा चांदीचं नाणं आणि हळद कुंकवानं रेखाटलेला स्वस्तिक ठेवा. या जागी रोज सकाळी धूपदिवा लावल्याने आर्थिक अडचणी हळूहळू नष्ट होतात. सहा. कर्मशुद्धीचा उपाय. लक्ष्मी तिथेच स्थायिक होते जिथे मन पवित्र आणि हेतू निर्मळ असतो. त्या दिवशी शक्य असल्यास गरजू लोकांना कपडे, फळे किंवा गूळ तूप दान करा. दान करताना मनात देवता समान देणं ही भावना ठेवा, कारण जिथे अहंकार नाही तिथेच लक्ष्मी टिकते. सात. विशेष रात्र साधना, आध्यात्मिक उपाय. रात्री अकरा नंतर श्रीसूक्त पठनानंतर पांढऱ्या कमळावर बसून डोळे मिटून देवी लक्ष्मीसमोर आपला तीन इच्छा मनोभावे मांडा. त्या इच्छांना शब्द न देता मनात उलगडा करा आणि शेवटी म्हणा, देवत्वा, हे लक्ष्मी, जर माझा कर्म शुद्ध असेल तर मला योग्य फळ मिळू दे. ही साधना आपल्या कर्मशक्तीला देवशक्तीशी जोडते आणि याच क्षणी महालक्ष्मी राजयोगाचा खरा प्रभाव सुरू होतो. आठ. पितृकृत कृतज्ञता, गुप्त उपाय. महालक्ष्मी राजयोगात पितृदोष शुद्ध करण्याचा योगही सामावलेला आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरातील पितरांच्या स्मृतीसाठी दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावा आणि म्हणा, तुमच्याशिवाय या घरात सुख समृद्धी येऊ शकत नाही. हे वचन तुमच्या कर्मक्षेत्रातील अडथळे दूर करेल आणि पूर्वजांचा आशीर्वाद संपत्तीच्या प्रवाहाला मुक्त करेल. नऊ. दारिद्र्यनाशक तोडगा.
ज्यांना वाटतं की पैसे येतात पण टिकत नाहीत, त्यांनी त्या रात्री गंगाजळात मीठ मिसळून घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडावे. ही कृती नकारात्मक शक्ती, मत्सर आणि दारिद्र्य या ऊर्जांना बाहेर फेकते. दहा. लक्ष्मी प्राप्तीसाठी पवित्र संकल्प. पूजनाच्या शेवटी हात जोडून असा संकल्प करा, माझ्या कष्टाला योग्य फळ, माझ्या घरात शांती आणि समृद्धी यावी. जे मी मिळवेन त्यातून इतरांचंही भलं होऊ दे. हा संकल्पच महालक्ष्मीचा खरा आव्हान आहे.
महालक्ष्मी राजयोगचा अंतिम परिणाम मिथुन राशीच्या जीवनावर. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तयार होणारा महालक्ष्मी राजयोग हा केवळ आर्थिक लाभाचा योग नाही, तर तो जीवनाच्या संपूर्ण प्रवाहात बदल घडवणारा योग आहे. मिथुन राशीचे लोक बुधच्या अधिपत्याखाली असतात आणि बुध हा बुद्धी, व्यवहार, संवाद आणि परिवर्तनाचा ग्रह आहे. या दिवशी बुधवर गुरु आणि शुक्र दोघांचेही शुभ प्रभाव असल्यामुळे त्रिग्रही समृद्धी योग तयार होतो. हा योग जीवनात तीन स्तरांवर बदल घडवतो. एक, भौतिक स्तरावर धन, संपत्ती, मालमत्ता, व्यवसायातील वाढ, नोकरीतील बढती आणि आर्थिक स्थैर्य या गोष्टी मिळतील. ज्यांना बराच काळ आर्थिक स्थिरतेची वाट पाहत होते, त्यांच्या घरात पैशांचा प्रवाह सुरू होईल. अनेकांच्या हातात नवीन संधी, नवीन करार किंवा नवीन भागीदारी येईल, जी पुढील तीन वर्षांसाठी स्थैर्य निर्माण करेल. दोन, भावनिक स्तरावर लक्ष्मीपूजनाच्या या दिवशी तुमच्या हृदयात शांतता आणि आनंद यांचा संगम होईल. ज्यांच्या जीवनात मानसिक अस्थिरता, तणाव, गैरसमज होते, ते आता दूर होतील. प्रेम, आदर आणि क्षमा या तीन गोष्टींमुळे नात्यांमध्ये गोडवा परत येईल, कौटुंबिक बंध जुळतील आणि एक नवा आत्मविश्वास मिळेल की आता माझं घर पुन्हा एकत्र आहे. तीन, आध्यात्मिक स्तरावर महालक्ष्मी राजयोगाचा सर्वात गहिरा प्रभाव म्हणजे कर्मप्रकाशाचा उदय. हा काळ तुम्हाला केवळ पैशाच्या दृष्टीने नाही, तर आत्मिक शांती आणि आध्यात्मिक उन्नतीच्या दिशेने नेणारा आहे. तुम्हाला जाणवेल की ब्रह्मदेवाची योजना आता उलगडते आहे. ज्यांनी अनेक संकटं झेलली त्यांच्यासाठी हा काळ म्हणतो की आता तुमचं दुःख व्यर्थ नाही, तेच तुमचं फल बनून येणार आहे. पाच, दीर्घकालीन परिणाम. या लक्ष्मीपूजनानंतर सुरू होणारा कालखंड पुढील तीन वर्षांसाठी तुमच्या आर्थिक आणि आध्यात्मिक वाढीचा पाया घालेल. ज्यांनी योग्य वेळी योग्य संकल्प केला त्यांना या योगाचा प्रभाव दोन हजार सव्वीसच्या उत्तरार्धापर्यंत जाणवेल आणि ज्यांनी या दिवशी लक्ष्मीपूजन मनापासून केलं त्यांचं जीवन एका नव्या दिशेने उंचावेल. पाच, अंतिम संदेश. मिथुन राशीसाठी हा काळ म्हणजे कष्टांचं सोनं होण्याचा काळ. ब्रह्मदेव आता म्हणत आहेत की तुमचं कर्म तयार आहे, आता फल येईल. फक्त विश्वास ठेवा, पूजन करा आणि तुमचं मन पवित्र ठेवा, कारण जिथे शुद्ध मन आणि दृढ श्रद्धा आहे तिथेच महालक्ष्मी स्थायिक होते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.